राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला कोल्हापूर जिल्ह्यात अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडली. ती घटना नेमकी कशी आणि काय घडली आणि नुसती स्टोरी ऐकू नका. महिला वर्ग असन किंवा पुरुष असन, त्यांनी आपल्या घरच्यांना, आपल्या बायकोला किंवा कोण असन घरचे किंवा महिलांनीसुद्धा याच्यातून बोध असा घ्या की समाजात वावरताना नेमकी दक्षता काय घेतली पाहिजे आणि नाही घेतली तर काय होतंय. कोल्हापूरमधलं प्रतिभानगर म्हणून सिटीतला एरिया, त्या प्रतिभानगरमध्ये एका फ्लॅटमध्ये ही नवरा बायको राहत होती आणि महिलेचं नाव आहे पूजा रमेश महाडिक. आता रमेश महाडिक हे एका कंपनीमध्ये जॉबला चांगल्या प्रकारचे, 9 ते 5 डेली रुटीनमधला माणूस, शनिवारी हाफ डे, रविवारी फुल सुट्टी, अगदी नाकापरू चालणारा. त्याची ती मोटरसायकल जाणं येणं, डोक्याला ताण नाही, शेजारी पाजारी जास्त संपर्क नाही, कॉन्टॅक्ट नाही, काय नाही काय नाही, अशा प्रकारचा तो रमेश महाडिक. आता तो जाऊन कंपनीला जायचा, पण त्याची जी गरीब बायको आहे पूजा महाडिक, ही वय वर्ष 25 आणि त्या महिलेला 5 वर्षाची एक मुलगी आहे. ही जी मुलगी आहे त्या मुलीला ती पूजा म्हणजे तिच्या घरच्यांनी तिला अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण, सुसंस्कृत मुलगी, छान मुलगी ती पूजा. त्या पूजानी अक्षरशः रामरक्षा त्या मुलीला म्हणायला शिकवली. महाभारतातले काही 2 श्लोक आहेत भगवद्गीतेत, ते म्हणायला शिकवलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या अभ्यास पण ती घ्यायची, कर्तव्यदक्ष. पण तिचं कसं आहे, तिचं कस्तुरीसारखं होतं, ती इतकी सुंदर होती दिसायला आणि त्या सौंदर्याने तिचा घात केला. हा असा विषय झाला महाराज. ह्या कलियुगामध्ये ती नवरा गेला, मुलगी शाळेत गेली किंवा मुलगी घरी असली, काय काम करत असली ती स्वतः, मग धुणं भांडी बायांना दुपारचं मरणाचं काम राहतं, म्हणजे सगळंच करावं लागतं ना घरातलं स्वच्छता. 2-3 तास पाठण टाकावले आपले की परत 4-5 नवरा टाईम येतो, संध्याकाळचा स्वयंपाक आहे, सकाळचा स्वयंपाक आहे आणि मुलगा असल्यावर हागलं मुतलं सगळं बघावं लागतंय. अशा प्रकारे ती मला, पण तिचा एक स्वभाव ते नवऱ्यासारखाच होता. ती जी शेजारपाजारची जी लोकं आहेत ना त्यात जास्त कनेक्ट होत नव्हती ती. तिचं असं ती की तुमच्याबद्दल वाईट नको, तुमच्याबद्दल चांगलं नको, तुम्ही मला कसेच नको, म्हणजे असं ती काय त्यांच्या तिच्या नादात ती. तिचं घर 4 भिंतीच्या आत, घराला फ्लॅट असा होता की पाठीमागून एक दरवाजा, पुढून एक दरवाजा. पुढचा दरवाजा नवरा गेला की कायम बंद राहायचा. पाठीमागचा दरवाजा कशाला उघडावा लागायचा, तर पाठीमागं नळ होता, टाकी होती, भांडी घासायची म्हणलं काय म्हणलं की तिथं आपलं ती भांडी न्यायची. भांडी काय घरात घासत नाही माणूस, ती बाहेर आपलं पाण्या असं सिमेंटचं बांधलं होतं, तिथं ती भांडी कोणती घासायची. ही झाली तुम्हाला पूजेची माहिती.
त्या रस्त्यामध्ये, रस्त्याच्या पलीकड मुस्लिम गल्ली होती. त्या ठिकाणी एक 16 वर्षाचा दहावीतला मुलगा आहे आणि त्याचं नाव आहे आफताब इब्राहिम शेख. हा राहत होता. मुलगा असा होता, बापाचा दोन व्यवसाय होतं. एक चिकनची एक दोन दुकानं होती त्यांची, दुसरा त्यांच्याकडे एक पिकअप होती, त्याच्यावर निगा हे करमलेलं होतं. त्या पिकअप हिरव्या अक्षरात, त्या पिकअपमध्ये शेडवरून ते स्वतः कोंबड्या आणायचा, दोन दुकानं बागून चार दुकानं लादून टाकायचा, मग त्याला डिस्ट्रीब्युटर म्हणतात. ते करायचा, हे करायचा. बाप त्याचा चांगला म्हणजे ही, पण ती अवलाद मात्र काही चुकीची निवडली होती जरा, म्हणजे विचित्रच निवडली होती. याचं कारण म्हणजे ही अवलाद नववी दहावीपासूनच त्याला, नववीत असल्यापासून आता आईबापाला कुठल्याही वाटत नाही की बाबा आपलं गाबडं बिघडावा, आपलं गाबडं समाजासाठी काहीतरी घातक ठरावा आणि आपले पार आबरू जावा, असं कोणालाही वाटत नाही. ती चांगलं ती शिव्या द्यायचं, हाणायचं, ती आईजवळ सोडवायची, बाप हाणायचा त्या आफताबला. का दुरीत चलत नाही. ती काय करायचं तुम्हाला सांगतो, त्याला व्यसन फार विचित्र होतं. आता त्याला करायला लाज नाही वाटली, मला सांगायला वाटत नाही, तुम्हाला ऐकायला वाटते का नाही तुम्ही बघा, ते तुमचा प्रश्न आहे, माझा नाही. ते नववीत असल्यापासून त्याच्या मित्रांनी त्याला अश्लील ज्या फिल्म आहेत ते बघायला शिकवलं. बरं, अश्लील फिल्ममध्ये लय प्रकारे बरं का, ती थोडा नाही विषय, तो लय अभ्यासाचा विषय, गहन विषय. ते फॉरेन वेगळं, पाकिस्तान वेगळं, इंडियन वेगळं, देशी वेगळं, ॲनिमल वेगळं, अजून बरेच प्रकार आहे, पण तुम्हाला लगेच सांगत नाही, नंतर सांगेन केव्हा तरी. ही तुम्हाला फक्त नॉर्मल नॉर्मल माहिती आहे, पण आतला बी कार्यक्रम अजून लय गदाळ असतो, ही तुम्हाला अजून कळायचं नाही. हां, ह्या त्या पोराला काय होतं, आता ह्याचं वय नववीचं, नववीतच त्याचं कोण गाणे बघतं, आता ज्याच्या त्याच्या कुणी काय बघावं, ज्याच्या त्याचा वैयक्तिक विषय. मुळात तर ते 18च्या आत फोन देऊ नये म्हणतात हेच खरं, आणि जर दिला तर यांचं काळं वाटोळं लवकर करून टाकावं, म्हणजे यांची तारारेरी करून टाकावं, असं माझं मत आहे. ही जर जास्त वेळ अशी जर तापून दिली तर हे समाजासाठी घातक आहे. असाच प्रकार घडला. अश्लील त्याच्या डोक्यात इतकं भिनलं आतमध्ये की तो त्याचा ॲडिक्ट झाला. ह्याचं सुद्धा व्यसन आहे, समजू नका पेनराला वाटतं हायला मला दारूचं व्यसन आहे, अल्कोहोलचं, टारचं आहे, निकोटीनचं आहे, गांजा आहे, चरस आहे, स्त्रीभोग आहे, पत्त्याचं व्यसन आहे, आकडा लावण्याचं व्यसन आहे. हे सगळे माणसाला असे व्यसन आहेत की ह्यांनी त्याचं एंड, त्याचं मैतीला लाकडाला सुद्धा पाचशे राहत नाहीत ते माणूस मेला तर. असली व्यसन आहेत, ज्याच्यात गुतला ते मेला. हा, आणि जे त्याच्यातून अलिप्त राहिला, साऱ्या रंगात रंगोनी रंग माझा वेगळा असं जगायला शिका. मग तुम्हाला दोन प्लेयरच्या मधून सचिन तेंडुलकरनी फक्त बॅटनी फक्त असं केलं आणि कसा बॉल निघाला त्यातली मजा अनुभवता येईल. आणि लता मंगेशकरनी "ए मेरे वतन के लोगो सुना", डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ही खरं जग आहे. ही व्यसनात काय नाही दडलेलं, ही तुम्हाला कळायला पाहिजे. मला कळलंय बाबा, आपण सुधारलो बाबा, असा विषय.
ह्या पोराला त्याचं इतकं व्यसन जडलं, 3 GB data per day. घरात जेवला आणि झोपला तरी एकदा वरून पांघरून टाकलं, वर दोन गुडघं, गुडघ्याच्यामध्ये मोबाईल, वर बरेच जण कार्यक्रम असाच करतात सध्या. आता मला नका सगळं बोलायला लावू. ते आफताब ती तसलं फ्लिप बघा एकदा आता काय आवाज मोठ्याने सोडायची गरज नाही. ती आण ऊन ऐकलं तो घरात मोठा बॉम्ब, मग तर रेटला रिपीटच केला म्हणा धरून बापाने. तसलं नाही, ती आता कानात घालायला निघाले, कानात. हां, कान पडते पडते काही दिवसांनी खलास, व्हॉल्यूम लिमिटेड, पडदे ओके. ती तिथे ऐकायचं बुवा. आता त्याचं व्यसन असं लागलं की त्याला असं वाटलं की याच्यासाठी काही करायचं चालन, काही केलं. आणि 15-16 वर्षाच्या पोराला काय केस अक्कले हो, पण हे प्रॅक्टिकली अनुभवायचं. आणि त्याने टार्गेट केलं ह्या पूजाला. ती पुढं राहायला होती. तिचं वय साधारण 25 वर्ष, तिला 3 वर्षाची मुलगी आणि शो 16चा. बघा आता हे तारा बरं, ह्याला लय किड्या वालताना अंड्या वालताना ती कोंबडी कशी तलंग कार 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 करती तसं त्याचं झालं. पण त्याने सोपं आहे ना, 500 तिथं 1000 जाऊन दे, ज्या ठिकाणी देहविक्रय आहे त्या ठिकाणी आपली घालायची, असा विषय माझं स्पष्ट बोलणं असतं, तिथं घालायची, पण समाजाला त्रास द्यायचा नाही. लक्षात आलं का? शनी दुपारचा टायमिंग 11:45 1चा टायमिंग बघितला, इकडं सामसूम झाली सगळं, काय तिचा नवरा घरी नाही काय नाही. मागच्या दाराने ती भांडे घासून घरात शिरली की हा शिरला घरात, घरात शिरला की सुरी काढली, सुरी काढली की तिच्या गळ्यावर ठेवली, म्हणला खाली झोप. आता 16 वर्षाचा पोरगा, त्याला मिसरूटसुद्धा फुटलेला नाही. पण ती बाईला असं वाटलं की चोर आला किंवा वरडायचं नाही, कारण सुरीच्या दाखाखाली होती ती, वरडली नाही काय नाही. ती पूजा म्हणला खाली झोप, ते बेडवर झोप. आता तिची जी पोरगी आहे ती शेजारी खेळत होती, आपले भांडे कुंडे म्हणा ते प्लॅस्टिकचं काय, ती बघत त्या पोरगी काय लय डोक्यात घेत नाही, बारीक पोरगी बघ नाही, खाली झोप, खाली झोप, बेडवर झोप असं म्हणल्यावर त्या पूजेच्या डोक्यात आलं की ह्यो आपली इज्जत लुटायला आला. आधी तिला काय वाटलं चोर आहे, पैसे मागन, दागिने मागन, काय मागन, पण नंतर त्याला आपली इज्जत लुटायचा याचा इरादा आहे असं तिला वाटलं. तर हिने काय लय त्याचा रिस्पॉन्स दिला नाही, म्हणजे चाकू बाजूला काढा, चाकू बाजूला काढा तर मी ओरडन असं करीन. मग ह्याने परत चाकू थोडा जास्त दाबून धरला आणि त्या स्त्रीची छाती दाबली. जशी त्यांनी छाती दाबली तसं तिने त्याचा हात हिंजाडून टाकला आणि त्याला अशी मागं सरून खणकावली एक. कारण 25 वर्षाची स्त्री म्हणजे थोडी दष्टपुष्ट असते, तिला पण ताकद आहे, ती काय असं खेळण्यातली बावली नाही. तिला कसं वाटलं ही बिगर मिश्रण फुटलेलं थोडं माझ्या आरसाड येते, मी चांगला बिथाडा जर याला कोचला आणि एखादी अंडाशयावर लात मारली तर ही गायळ होईन. पण प्रसंग इतका बाका होता की सुरी तिच्या नारड्याला होती, हा विषय होता. पण तिने म्हणजे एखाद्या 40-50 वर्षाचा असा डाकू टाईप, ते साऊथची फिल्मत असला जर दाढीवाला डेंजर असा घुसला तर माणूस बाई घाबरून समजा. पण ह्याचा होड दाबला तर दूध बाहेर निघणं आईचं पेलेलं, असलं किरकोळ पोरगं 16चं. मला त्याच तिने थोडं अटॅक केला त्याच्यावर, म्हणजे हिंजाडलं की ती ओकेच. त्याला इतका राग आला, त्याने तिला डाखाल्लं भिंती जोरात, तिथं डोकं मागं आपटलं. पण त्या पूजाचं नशीब बलवत तर बुचडा बांधलेला होता बघा तिने मागं केसाचा, त्या बुचडाच पंचिंग झाला त्याला, तिला जास्त लागलं नाही, पण बोंड आल्यासारखं. शेवटी आता भिंत आहे ती, ती खाली हॉलबाडली पडली. खाली हॉलबाडून पडली की ती उठली आणि परत याला लाथा घाल, त्याच्या हल्ल्या करायच्या दृष्टीने, लाथा घालायच्या दृष्टीने त्याच्याकडं आली अशी. यांनी तुम्हाला सांगतो त्या सुरीने असं तिच्या नरड्या ओढली. ती सुरी कसलेली होती, बकरं कापायची, त्यांच्या दुकानातल्या सुऱ्या आहेत. आता त्यांची दुकानं होती कोंबड्या कापायच्या, फक्त एकदा जरी अशी उडली, इतकी भयंकर धार असते, प्युअर पोलाद असतं ते. ती ओढली की ती चराचरा तिचं नरडं कापलं बा. ती बाईला तर नरडं कापल्यावर त्याचं एक सायन्स त्याच्या पाठीमागचं सांगतो. माणसाचा गळा ज्यावेळेस चिरला जातो, त्याचा हृदयाकडून मेंदूपर्यंत रक्त जात असतं. मेंदूतलं रक्त रिटर्न यायला सुरुवात होते, त्यावेळी चक्कर येते, माणसाला काय दिसत नाही, काळा कुट्टा अंधार, माणूस खलास होतो. तडफड करायला लागली बाई खाली, वराडणं नाही ना आरडणं नाही, कशाचं वराडतं आता. ती बाई जशी खाली पडली तशी ती गाभारली पोरगी, पोरगी लागली रडायला. पोरगी रडायला लागली, ह्याने काय बारीक पोरगी नशीब तेवढं तिला तरी सोडलं. ते वासनाचा आफताब होता जो बारीक तपली कांडे घेऊन बलात्कार करायला गेला होता. हा, त्या कांडीचा काय विषय हो, ते कांडी राहिली सगळं राहिलं, ते रक्त बिक्त मग गडबडलं ना, कारण ॲडिक्ट होतं ना ते. ती गडबडलं आणि तिथून पळालं बा तिथे पळालं तर त्याला मग कुणी बघितलं नाही. घरी आला, ती सुरी लपून ठेवली. झाला विषय. झालं. संध्याकाळी 5:30 वाजता नवरा आला फार. त्यांनी ते सगळा प्रकार बघितला की आता काय होणार तुम्हाला माहिती आहे. त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं, पोलीस त्या ठिकाणी आले. राजारामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले, पंचनामा केला. हे जे प्रकरण आहे त्यांनी संपूर्ण परिस्थिती पाहिली काय आहे. आता पोलिसाची नजर कशी असते बघा, ती काय तुम्ही त्याबद्दल शंका घ्यायची गरज नाही. हा, शंका कोणाबद्दल घ्या, जे बाबा संध्याकाळी ड्युटी संपल्या कच्चून पेत्यात, ज्यांना बायकासुद्धा किंमत देत नाही, एवढ्याला डेऱ्या सुटल्यात आणि लाच खात्यात, ह्यांना तुम्ही शिव्या द्या, गरिबावर अन्याय करत्यात. पण जे पोलीस दक्ष आहेत आणि सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, काम करतात ना, त्यांना सॅल्यूट हजार वेळा केला पाहिजे. कारण त्या पोलिसांच्यामुळे गुन्हेगारांच्या मनामध्ये दहशत आहे अजून. हा, आपल्या मुंबई पोलिसांत एकेकाळी अंडरवर्ल्ड संपूर्ण कंट्रोल करायची ताकद आहे. हा असा विषय. ह्या घटनेमध्ये त्यांनी बारीक तर पोलिसांनी पाहिलं ना, तर तिथं जे रक्त सांगाळलेलं होतं त्या सांगाळलेल्या रक्तातून खाली पडलेल्या पावलाचे ठसे होते.
नंग्या पावलाची. ते पावलाचं माप घेतलं सगळं. हे हे मोठ्या माणसाचे नाही, हे लहान मुलगा तर असला पाहिजे. आजूबाजूचा एरिया सर्च केला. मग एक ATM होतं, त्या ATMमधला लांबचा जे CCTV होता त्यातून एक एक मुलगा इकडून तिकडे जाताना, इकडून इकडे जाताना दिसला. म्हणून त्यांनी ते गेले बा त्या घरी ह्याच्या इब्राहिम शेख. म्हणले असा असा विषय, आम्ही चौकशी करतो, हे करतोय, हे मुलगा ते लांबून लाल चुटूक टी शर्ट म्हणलं की त्यांनी म्हणले लाल चुटूक टी शर्ट आमच्याच मुलाचा आहे. त्यांना माहीतच नाही ना की आपला पोरगा एवढा गंभीर ही करीन गुन्हा. मग आत्ता बघितला, मग ती धारदार शस्त्र म्हणले तुमच्याकडे धारदार काय? म्हणले चाकू येतं ह्याचे बाजी चिरायचे, सूर्या बिर्या. सूर्या बघितल्या, एका सूर्याला रक्त सांगाळलेलं दिसलं. आता 16 वर्षाच्या पोराला पुरावा नष्ट बिष्ट काय करणारी केस, ती ताब्यात घेतलं. आत्ता बुचाला विदाऊट मोबाईल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या मोबाईलने त्याला संपवलं अश्लील फिल्म बघून त्याच्या डोक्यात बसलं, त्या मोबाईल तिथंच ठेवला, त्याला उचलला. आता दुर्दैवाने आपला कायदा बघा काय, बघा आपल्या कायदा तुम्हाला काय हे 2 मिनटात सांगतो. ह्या मुलाला ह्या स्त्रीला संपवण्याबद्दल अजिबात शिक्षा होणार नाही, मी लिहून देतो तुम्हाला. आता ही घटना आत्ता घडली एवढ्यात 13 नोव्हेंबर 2024 रोजी. पण का होणार नाही तर तो वयच 18पेक्षा कमी आहे, त्याला त्याच्या वयाचा फायदा होणार. दुसरी गोष्ट, फारच सजा होणार नाही अशातलं पण नाही, त्याला कमीत कमी 4-5 वर्ष बालसुधारगृहामध्ये टाकण्यात येणार आणि त्याचे टेस्ट घेतल्यानंतर नंतर त्याला सोडण्यात येणार बाहेर. पण सजा लागल अशी मला खात्री नाही. आता आपण इंग्रजांचे 80% कायदे आपण फॉलो करतोय आता, त्याच्यामुळं कायद्याला गुन्हेगार डोक्यावर अशी शिक्षा इकडं तिकडं खिशात घालून काही लटकून फिरतात कायद्याला काही गुन्हेगार. का इंग्रजांनी एक कायदा केला होता, त्यांच्यातला एक कायदा सांगतो मला की मुंबईत ज्यावेळी तो कायदा बनवला, इंग्रजांचं राज्य होतं, त्यावेळेस त्यांनी त्यांचे जे मोटरी बिटरी आहेत म्हणजे ते मोटरींनी फिरायचे, ते आपले लोक काही मोटरी नव्हते त्यावेळेस. त्यांच्याकडून आपल्या हिंदुस्थानी लोक चालले त्यांच्या अंगावर बऱ्याच वेळा मोटर जायच्या, टर्न मारताना ह्याला तेव्हा काय सस्पेन्शन हे जास्त प्रकार नव्हता. त्या स्पोकच्या मोटरी त्यांच्या ती लोकं मारायची, ती लोकं मारल्या की तिथले गावकरी मिळून ती इंग्रजांच्या विरुद्ध कोर्टात केस जायची की इंग्रजांना आता त्यांचंच सरकार त्यांचंच राज्य, मेलाय कोण हिंदुस्थानी. मग त्याच्यासाठी त्यांनी कायदा असा बनवला की जर धडकून मेली त्यांच्या हितासाठी बरं का, त्यांच्या सोयीसाठी, सोयीचं सरकार, की ही जर मेलं तर त्याला अत्यंत साधी सजा. त्यांनी फक्त 3 पानाचा निबंध इंग्रजांनी लिहायचा आणि त्याला सोडून द्यायचा, मोठी सजाच नाही. मारा 1947ला देश पण स्वतंत्र झाला, 2024 चाललंय, 75-80 वर्ष झाली, इंग्रजांचाच कायदा आपण फॉलो करतोय का माहिती आहे का? आत्ताच्या मर्सिडीज खाली कोण मेलं तर निबंध देऊन जाऊन दे गाडी, मोठ्याच्या बाजूनी भाऊ सगळे ही. आणि यांना पाण्या पायातल्या वाहनाने हाणली पाहिजे. तुम्हाला सांगतो, शेतकरी सरळ आहे, कामगार सरळ आहे, सर्वसामान्य माणूस, नोकरदार सगळे सरळ आहेत. ही कायद्याच्या अंडर आहेत. आणि कायदा स्वतः कसा आहे बघा. हां, नका मला आरड्या लावू. ह्याच्यातून, या घटनेतून एवढा बोध घ्या की हे कायद्यातसुद्धा काही बदल केले पाहिजे. इंग्रजकालीन कायदे आहेत ना, ते संपवले पाहिजेत आणि अत्यंत नीच कृत्य करणाऱ्या पोराला सजा व्हायला पाहिजे होती. काय मग आता तुम्ही म्हणता ना, ते लहान आहे आणि दुनिया आहे, काय याचं लहान आहे? दारू पिणारा कधी वाईट, दारू पिणारा घरीच कसा जातो जेवायला, भाकरीला बायकोलाच कसे हाणतो, जेवायला वाट शिव्या देतो, हाणतो. तो कधी असं ऐकलं का दारू पेल्यामुळे तो रस्त्याच्या कडेला लहान मुलांनी जी हागली होती इथून त्या दारुड्यांनी सगळं खाऊन घेतलं बा, ऐकलं कधी असं? हा काय म्हणता राव तुम्ही, काय तो काय आणि काय ते दुनिया, जाण्या मरू द्या. ह्याच्यातून काही बोध घेता येत असलं तर 100% घ्या. रामकृष्ण हरी माऊली.